नभी उधळला, उभ्या अंगात भिनला, पूर भरून उरला तुझ्या भक्तीचा गुलाल. ताशा कडाडला, असा ढोल धडाडला, कसा जल्लोष वाढला, मनी उल्हास भरला नवा. जणू रक्त पुष्पा परी देह रंगला, तुझ्या नाम घोषात हा जीव दंगला.
हॅलो
नाद निनादला रे मोरया, नाद निनादला.
हॅलो हे आहे
बघा, पोरांचं प्रेम बघा त्यांच्याविषयी.
आमचे मित्र विशेष कार्यकारी अधिकारी माननीय श्री आनंदजी गजकोश यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. रील स्टार माननीय श्री आनंदजी गजकोश, विशेष कार्यकारी अधिकारी साहेब, आपण वेळात वेळ या ठिकाणी आपण आलात त्याबद्दल श्री अष्टविनायक सेवा मंडळ आपले खूप खूप ऋणी आहेत. जरा लहान मुलांसाठी तुमचं एक मनोरंजन हे आमचं अप्रतिम असतं. हे तुमची देणगी आहे. हे तुम्ही करणार शंभर टक्के नक्कीच. चला डीजे आकाश. विशेष कार्यकारी मान्य श्री आनंदजी गजकोश यांचे मंडळाचे उपाध्यक्ष मान्य श्री दत्तात्रयजी यंदे साहेब यांना विनंती आहे की त्यांनी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. वेळात वेळ काढून या ठिकाणी आपण आ- आलात त्याबद्दल श्री अष्टविनायक सेवा मंडळातर्फे त्यांचं हार्दिक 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 असं स्वागत. विशेष कार्यकारी अधिकारी मान्य श्री आनंदजी गजाकोश, री स्टार सुपरस्टार मान्य श्री आनंदजी गजाकोश यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे जरा. साहेब, तुम्ही या ठिकाणी आपला वेळात वेळ मोलाचा असा अनमोल असा वेळ काढून या ठिकाणी आपण आलात त्याबद्दल श्री अष्टविनायक सेवा मंडळातर्फे त्यांचं तुमचं खूप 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 असं धन्यवाद. मंडळ
दोन शब्द बोलणार आहे, जास्त नाही बोलणार आहे. माझे नाव आनंद मारुती गजकोश, विशेष कार्यकारी अधिकारी व रील स्टार समाजसेवक. आणि तुम्ही तर इन्स्टा फेसबुकमध्ये बघतात, सर्वांना आवडतो व्हिडिओ आहे ना, यूट्यूबला आहे, फेसबुकला आहे पे- पे- आणि इंस्टाग्रामला आहे. आणि कुठे कुठे काय काय पोरं टाकत स्नॅप बीप मला एवढं नाही माहीत, पण पोरं बो- बोलतात सगळीकडे व्हिडिओ आहे, पण खूप छान आहे. आज अं, बोलतात ना, एक व्हिडिओ टाकला ना आम्हाला बरं वाटतंय, तुम्ही व्हिडिओ खूप छान टाकताय. आज मी प्रत्येक घराघरा गणपतीत जातो, वेळ अशी देतोय मी, मला जसं येईल जसं भेटतो. तुम्ही बोलला, मी आलो, हे बोलले, दादा तुम्ही या, आनंद दादा या, आमच्यासाठी या, मंडळात भेट द्या. म्हणजे येणार मी, प्रयत्न करेल, पण कोशिश कर- आ, येणार म्हणजे येणार. मी कुठल्याही पण कार्यक्रमाला यायला तयार आहे. मन मी तुमच्यासाठी खुशीसाठी येणार, एवढं पण मी आहे. मी येणार म्हटलं तर तुम्ही लय खुश होता. आज आज रील स्टार येणार आहे, तर रील स्टार म्हणून असं नाव झालं, पण आनंद नाव घ्यायचं हा एक शब्द राहिला नाही. मी कुठे गेला तरी म्हणून अरे हा तुझा व्हिडिओ छान आहे, मी म्हणलं खूप छान आहे. मी आज प्रत्येक मंडळाला भेट का देतात, तुम्ही व्हिडिओ बघतात, लाईक करणार, सबस्क्राईब मध्ये भरपूर मध्ये बोलतात ना, त्याच्यासाठी मी खुश आहे. आज मला घराघरात छोट्यापासून मोठे लोकांपर्यंत बोलतात अरे व्हिडिओ छान आहे, एक टाकला व्हिडिओ आम्हाला बरं वाटतं, तू व्हिडिओ टाकत राहा. पण मध्ये मी एक दीड महिना ना टाकला, पण मला वाईट वाटलं, पण आता चालू करेल. तुमच्या तुमच्या आवडती गाणं पाहिजे असेल तर मला बिंदास मेसेज करा इंस्टा किंवा फेसबुकला, मला हा मला गाणं करायचे आहे, मला जुन्या गाणं, तुम्हाला जे पाहिजे ते गाणं मी करून देणार, एवढं आहे. काय काय आता मला देतात, मला हा गाणं आवडला, हा गा- चांगला आहे करायचे म्हणून मी अरे गाणं होईल रे, थांब जरा. त्याच्यानंतर मी म्हणा आज कुठे कुठे पूर्ण मध्ये बोलतो ना, अर्ध महाराष्ट्रामध्ये व्हायरल चालू आहे व्हिडिओ. कुठे जाईल, ठाण्याला जा, मुंबईला, डोंबिवलीत, सर्वकडे मी फक्त भरपूर ठिकाणी गणपतीत बोलवतात, मी कल्याणपूरवर बोला येईल मी नेक्स्ट टाइम चालू होईल, आता हळूहळू करतो मी. डोंबिवली, ठाकुर्ली, कुठे कुठे तिकडे करतो मी, मंडळ जिथे भेटेल तसं करतो. आज मला तुम्ही वेळात वेळ दिला, अष्टविनायक वरून माझ्याकडून धन्यवाद. आणि अं, दोन शब्द संपला. जय हिंद, जय महाराष्ट्र.